मी महाराष्ट्रभर फिरतो, तर जे काय काय चर्चा आहे ती तुम्हाला सांगतो. आता सगळ्यात महत्वाचं, इथं सर्वजण वरिष्ठ आहेत, मी डायरेक्ट मुद्द्याला जातो. बऱ्याचशा लोकांनी बोलायचं, बऱ्याचशा सगळी माझे परिचयाचे परिजन आहेत.
सर्वांनी शांतता राखायचे.
तर सगळ्यात सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे आता पैलवान तुम्ही कुस्ती क्षेत्रातील आहात, हिंद केसरी एकच होऊ शकतो. त्याच्या मागे तुम्ही 8वा नंबर आला तरी हिंद केसरी, चौथा आला तरी हिंद केसरी, असं नाही. जो एक नंबर घेईल तोच हिंद केसरीला बॅनर पडला पाहिजे. यानं काय होतंय, हिंद केसरीची जी पदवीची जी श्रेष्ठता आहे ती कमी होते. उद्या 7व्या नंबरचा बी म्हणतोय की उद्या 7व्या नंबरचा बी व्यक्ती हिंद केसरी लावतोय, त्यामुळे जी हिंद केसरीची मान्यता आहे ना ती कुठेतरी ढासळते. आणि अजून एक बऱ्याचशा लोकांनी सांगितलं, मी बघितलं नाशिक रिंगी की सातारी छकडा, पण सगळ्यात मोठा मुद्दा ह्याच्यावर कोणच बोललं नाही, सातारी छकडा किती किलोचा पाहिजे? काय जण काय वापरणार, बेरिंग वापरणार, काय जण नॉर्मल वापरणार. मी ते जे छकडं बनवतात त्यांचा बारकाईनं विचारलेलं तर 10-10 किलोचा फरक पडतोय. त्यामुळं एक सातारा छकडा असेल तर एकच वजनाचा पाहिजे, तो बेरिंगचा हवा का कसा पाहिजे ही ठरवा. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचा मुद्दा आदत मैदान सांगितली. आदत मैदान अशी असावी तशी असावी, पण आदत मैदान आहेत त्याची मर्यादा किती? उद्या 4 महिन्याचं वासरू पळा येते, ही ह्याला काहीतरी पाहिजे ना, मर्यादा पाहिजे. कारण काय होतंय, आदत मैदान असावी, दुसरा असावी, चौथा असावी, हे सगळं बरोबर, पण आदतला किती वयोमर्यादा असावी? तशीच सगळ्यात मोठी बघा जी घटना झाली परवा दिवशी की एक ड्रायव्हर दुर्दैवी गेला, ड्रायव्हरांची वयोमर्यादा पहिलवान पाहिजे. उद्या 6वीचा पोरगा उठतोय आणि ड्रायव्हर होतोय तर त्याला ती वयोमर्यादा पाहिजे, तर तुम्ही त्या गाडी बसू शकता, नाहीतर नाही, नाहीतर काय उपयोग नाही. कारण काय होतंय, अपघात होण्याचं प्रमाण काय आहे, तर अतिशय कमी वयाची मुलं बैलगाड्यावर बसतात आणि त्यांचा अपघात होतो. आता त्याच्यानंतर आमचे मित्र बोलले युट्यूबचे सहकारी की सुरक्षितता हवी. आता मी जाणीवपूर्वक सांगतो, तो एक changbhal चॅनलचा एक प्रतिनिधी आहे, त्याला ढकलण्यात आलं तर तिथं समालोचक समालोचन करत होते, पण एकानेही बोललं नाही. का ढकललं? आम्ही ऍक्शन घेतोय, कोणी बोललं नाही. म्हणजे समालोचकांनी जसं सांगितलं थर्ड अंपायर, पण जे डोळा देखत जे घडत असेल त्याच्याविषयी भाष्य केलंच पाहिजे, तर माहिती घ्या, नाही तर नका घेऊ माहीत. कारण जर त्या व्यक्तीला ढकललं जाते आणि तुमच्या डोळ्याने देखत होत असेल, जर तुम्ही काही बोलत नसाल तर तो बैलगाड्याचा अपमान आहे, तो बैलांचा अपमान आहे. त्यामुळे भूमिका घ्यायला शिका. अजून एक महत्वाचा मुद्दा, मी बेसिक मुद्दा काढून आणले. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता काय होतंय, गाड्या आहेत, सगळे हिंदकेसरी बरीचशी लोक आहेत आणि त्यांचा रेकॉर्ड आहे. ज्यावेळेस गाडी नोंद करतो आपण त्यावेळेस ड्रायव्हरची बी नाव नोंदणी व्हावी, ड्रायव्हरची नाव नोंदणी व्हावी. कारण काय होतंय, जो परवा दिवशी अपघात झाला त्या अपघातानंतर अरे काय झालं माहितीये का, त्यांनी सांगितलं आवाज येत नाही म्हणून पाणी पाजायचा दिवस आहे आता दुसऱ्यांदा असो. तर मुद्दा सगळ्यात महत्वाचा काय आहे, कारण वेळ कमी आहे म्हणून मी पटपट बोलतोय एका ह्याच्यात हवे. सगळ्यात महत्वाचा तुम्हाला अजून एक मुद्दा काढून आणलाय. काय होतंय, बॅनर घोटाळा आहे सगळ्यात मोठा. पहिला बॅनर घोटाळा कसा आहे मी तुम्हाला सांगतो. हा बॅनर घोटाळा लक्षात ठेवा. बैल घेतला जातो 3 लाखाला आणि तिथं बॅनर टाकला ते 21 लाखाला. जर 21 लाखाचा बैल त्याने घेतला नाही तरी तो टाकतो 21 लाखात. हेनं काय झालं, ही धोकाबाजी असल्यामुळं बैलांची विक्री थांबली. पैलवान, बैलांची विक्री होत नाही. तो माणसाचं असं झालंय, ज्याला विकायचं असेल तो काय म्हणतोय, मी 21 लाखाला विकणार, त्याशिवाय विकणार नाही. पण ऍक्च्युली तो बैल 3 लाखाला विकला गेलाय ना. तर माझी विनंती आहे की एखाद्या बैलाचा व्यवहार झाला आणि एखादी अमाऊंट टाकली जाते तर त्याच्या दरम्यान काहीतरी प्रूफ द्यावा, काहीतरी RTGS झाला असेल, काय झालं असेल त्याचा प्रूफ द्यावा. कारण मी नाव घेत नाही, एका व्यक्तीचा बैल 21 लाखाला त्याने सगळीकडे बॅनर टाकला आणि मी ऍक्च्युली त्या मालकाला विचारलं तर तो म्हणला आम्ही 3.5 लाखाला विकलाय. ह्याच्यामुळे काय होतंय, ह्याच्यामुळे जो सामान्य बैलगाडी मालक आहे त्याचा खरेदीचं जे पूर्ण अर्थकारण आहे ते थांबतंय. त्यामुळे माझी विनंती राहील, जो कोणी बॅनर टाकेल ती खरी किंमत टाका, खरी किंमत असली तर ती आहे. अजून एक मुद्दा, वयोमर्यादाच्या बाबतीत आणि भूक लागली, ठीक आहे. बरं, एक अजून एक मुद्दा राहिला. आधी पैलवान काम करते, तिथं ज्येष्ठ मंडळी काम करतात. तालुका कमिटी त्या ठिकाणी काय काम करते हा माझा प्रश्न आहे. तालुका कमिटी ऍक्टिव्ह पाहिजे. ह्या ज्येष्ठ माणसाकडे शेवटी विषय गेला पाहिजे. आपण गाडी लॉमीटर झाली पैलवानांना कॉल करा नाहीये. जर तालुका पैलवान तुम्हाला विनंती करतो, जर तालुका कमिटी ऍक्टिव्ह नसेल पद देऊ नका. जो काम करणारा माणूस आहे, जो भूमिका घेणारा माणूस आहे त्याला फक्त पद द्या, नाही तर देऊ नका. ते कसं होतंय, फक्त नाव करतं, नाव पुरतं नाही झालं पाहिजे, त्यानं ही भूमिका घेतली पाहिजे. भरपूर मुद्दे आहेत, मी जादा काय वेळ घेत नाही, पटपट पटपट आहे. हा बरोबर, ठीक आहे. आता एक एक शेवटचा घेतो आणि संपवतो. जे चिठ्ठ्या पाडल्या जातात, चिठ्ठ्या पाडल्या जातात, आत्ताच समालोचकांनी सांगितलं की चिठ्ठ्या ह्या लहान मुलाकडून पाडल्या पाहिजे. पब्लिकनं, मी फिरतो पब्लिकमध्ये, त्यांनी सरळ सांगितलं कुठल्याही बैल मालकाकडून चिठ्ठ्या उचलल्या गेल्या नाही पाहिजे, कारण तिथं तो डाव येतो, डाव येतो. त्यामुळे बैलगाडी मालकाकडे चिठ्ठ्या न उचलता, आयोजकांनाही न उचलायला होता, जो प्रियंत माणूस असेल, जो प्रेक्षक असेल त्याला उचलायला हवा, तर तो बेनिफिट डावता येत नाही. आणि ह्याला जोडूनच प्रश्न होता लॉट पाडलं, चिठ्ठ्या पाडलं. तर माझे एक मित्र आहेत, सॉफ्टवेअर बनवतात, तर त्यांनी सांगितलं चिठ्ठ्या पद्धती हे थोडं जुनं झालेलं आहे. आता आपण जर पझल बघतो, पझल पद्धतीनं झालं पाहिजे. म्हणजे सर्व जे बैलगाडी मालक आहेत त्यांनी अगोदर गाडी नोंदवायच्या आणि एक सॉफ्टवेअर असं बनवायचं की तिथं नोंद करायची प्रत्येकाची, आणि ते जे सॉफ्टवेअर आहे ते पझल होईल आणि एक नंबरला हे शेवाळ्या, 2 नंबरला मागडे जातात, 3 नंबरला, अशी पूर्ण पझल होऊन ऑटोमॅटिकली यंत्राद्वारे चिठ्ठ्या काढल्या गेल्या पाहिजेत. त्या दृष्टीनं सॉफ्टवेअर चालवा एखादा डेव्हलप करणं भरपूर मुद्दे आहेत, तर जादा वेळ घेत नाही. चालेल, धन्यवाद.